नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, MPSCने नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला ही माहिती देत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्याला माहीतच आहे, आपण MPSCचे जे जाहिराती येत असतात, जे अपडेट येत असतात, त्याची मित्रांनो आपण दररोजचं माहिती घेत असतो मित्रांनो, माहिती देत असतो तुम्हाला. तर मित्रांनो, आणि सरळ सेवेची ही माहिती अपडेट तुम्हाला देत असतो मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पुढचे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल मित्रांनो. हा तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ नसेल तर मित्रांनो तरी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ह्या पुढचा जो मित्रांनो व्हिडिओ असेल तोही तुमच्या महत्त्वाचा असू शकतो मित्रांनो. तर पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर जाहिरातीमध्ये काय म्हटलं आहे मित्रांनो ते आपण पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून प्राप्त मागणीनुसार मित्रांनो सहाय्यक ग्रंथालय संचालक किंवा आपण त्याला जिल्हा ग्रंथालय अधिकारी म्हणतो. तर मित्रांनो राजपत्रित हे पद आहे. तर महाराष्ट्र ग्रंथालय सेवा गट ब, तर मित्रांनो क्लास 2साठी हे पद आहे. तर या संवर्गातील भरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो उपलब्ध पदसंख्या मित्रांनो 7 आहे. 7 जागेसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो प्रवर्गानुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. तर अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी जागा नाही. तर विमुक्त जाती अ साठी 1 जागा आहे. तर भटक्या जमाती ब साठी मित्रांनो जागा नाही. भटक्या जमाती क साठी 1 जागा आहे. भटक्या जमाती ड साठी 1 जागा आहे. तर विशेष मागास वर्गासाठी जागा नाही. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 1 जागा आहे. तर इतर मागास वर्गासाठी 1 जागा आहे. तर एकूण मित्रांनो आरक्षित ज्या जागा आहेत ते 6 जागा आहेत आणि अराखीव खुल्यासाठी मित्रांनो 1 जागा आहे. तर एकूण पदे जे आहेत ते 7 पदे आहेत. तर पुढे पहा, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया जी आहे, अर्ज सादर करावयाचा कालावधी दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी असेल मित्रांनो आणि लास्ट डेट दिनांक 26 फेब्रुवारी 2024 असेल. तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला ही माहिती देत आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतरचेही व्हिडिओ जे असतील, यानंतरच्याही काही जाहिराती आहेत MPSCच्या, त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि एक लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक 26 फेब्रुवारी असेल 2024. तर भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक येथे दिलेला आहे आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांकही येथे दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी खाली दिलेल्या आहेत. पूर्ण माहिती ही तुम्ही वाचून घ्या. तर मित्रांनो खेळाडूसाठी आरक्षण जे असेल तेही येथे दिलेलं आहे आणि दिव्यांग आरक्षणाचीही येथे माहिती दिलेली आहे, अनाथ आरक्षणाचीही माहिती दिलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो वेतन श्रेणी. तर वेतन श्रेणी तुमची असेल 41,800 ते 1,32,300, अधिक नियमानुसार अन्य भत्तेही असतील तुम्हाला. तर मित्रांनो खूप चांगली पेमेंट स्कीम स्केल असते, आपणाला माहीतच आहे MPSCमध्ये. तर पात्रता जी असेल तुमची ते भारतीय नागरिकत्व असलं पाहिजे.
आणि वयोमर्यादा मित्रांनो, वयोमर्यादा गणण्याचा दिनांक जो असेल तो असेल मित्रांनो 1 मे 2024. तर किमान वय जे असेल अमागास, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटकासाठीही तर 18 असेल. तर अराखीव खुल्यासाठी मित्रांनो 38 आहे. तर मागास म्हणजे कमाल वय जे असेल ते अराखीव खुल्यासाठी मित्रांनो 38 वर्ष असेल आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष असेल. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी दोन्हीसाठी 43 वर्ष असेल. तर जे माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी असतील त्यांच्यासाठी सैनिक सेवेचा कालावधी जो असेल तो अधिक 3 वर्षे मित्रांनो इथे दिलेला आहे. तर दिव्यांग उमेदवार यांच्यासाठी 45 वयोमर्यादा असेल. तर मित्रांनो, जे उमेदवार महाराष्ट्र शासनाच्या सेवेत असतील अशा उमेदवारांच्या बाबतीत उच्चतम वयोमर्यादा तरतूद लागू राहणार नाही. तर मित्रांनो, येथेही दिलेला आहे, मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच राहील. तर मित्रांनो, हाही महत्त्वाचा पॉईंट आहे. तर येथे वयोमर्यादा म्हणजे तुम्ही बसता का तेही बघून घ्या. तर मित्रांनो, येथे शैक्षणिक अर्हता व अनुभव दिलेला आहे सर्वात महत्त्वाचं. तर शैक्षणिक अर्हता जी असेल ती hold a degree in arts, science, commerce or law of any statutory मित्रांनो युनिव्हर्सिटी, मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटी असेल, विद्यापीठ असेल त्याची मित्रांनो ही तुम्हाला डिग्री लागेल. तर hold a degree or diploma in library science of any statutory university. तर मित्रांनो, ही तुम्हाला शैक्षणिक अर्हता लागेल. तर मित्रांनो, अँड येथे दिलेला नाही. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथे possess a sound knowledge of Marathi, मराठीचं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. तर तुम्हाला अनुभव दिलेला आहे, After obtaining such degree or diploma have acquired practical experience in the working of library for not less than 3 years. तर मित्रांनो, इथे तुम्हाला एक्सपिरियन्स हे लागणार आहे. तर येथेही तुम्हाला येथे नोट दिलेली आहे कुणाला मित्रांनो, येथे SC आणि STसाठी जो शिथिलता करायची असेल ते आयोगाच्या नियमानुसार, तर एक्सपिरियन्ससाठी, अनुभवासाठी त्याची येथे माहिती दिलेली आहे, तेही तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. तर प्राधान्यशील अर्हता इथे दिलेली आहे, तेही तुम्ही वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, शैक्षणिक अर्हता व अनुभवाचा कालावधी गणन करण्याचा दिनांक इथे दिलेला आहे. तर मित्रांनो, या तुम्ही ह्याच्यामध्ये बसत असाल क्रायटेरियामध्ये शैक्षणिक अर्हतेच्या, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, पुढे पहा, निवड प्रक्रिया जी असेल, तर मित्रांनो निवड प्रक्रिया जी असेल तर येथे चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाल्यास मित्रांनो जास्त फॉर्म आले तर तुमची चाळणी परीक्षा घेण्यात येईल. तर आणि मित्रांनो अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही मित्रांनो चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाल्यास. तर चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व इतर बाबी लागू असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर मित्रांनो, याचा सिलेबस जो असेल का अभ्यासक्रम जो असेल तर मित्रांनो त्याची माहिती जर आली तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला सेपरेट मित्रांनो व्हिडिओ बनवून घेतला जाईल आणि तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवला जाईल. तर मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांची शिफारसीसाठी मित्रांनो विचार केला जाईल. तर ही तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे. तर अर्ज करण्याची पद्धत तर मित्रांनो ही तुम्ही वाचून घेऊ शकता पूर्ण. तर अर्ज करण्याची पद्धत जी असेल, अर्ज सादर करण्याचे टप्पे येथे दिलेले आहे. तर विहित प्रमाणपत्र व कागदपत्रे अपलोड करणे, तुम्हाला ही कागदपत्रे लागतील मित्रांनो. जर तुम्ही कास्टमध्ये बसत असाल तर त्यासाठीही मित्रांनो तुम्हाला येथे लागतील जे कागदपत्रे असतील ते. तर मित्रांनो येथे ऑफलाईन पद्धतीने चलनाद्वारे ऑनलाईन पद्धतीने जे फॉर्म भरायचा आहे त्याची माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जी फीस असेल ती अराखीवसाठी खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपये असेल. तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी मित्रांनो दिव्यांग उमेदवारासाठी 449 असेल. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तुम्हाला देय राहतील. तर परीक्षा शुल्क ना परतावा असेल मित्रांनो. तर मित्रांनो जर तुम्ही या क्रायटेरियामध्ये शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल मित्रांनो तर तुम्ही फॉर्म भरू शकता. हे तुमचे जे कागदपत्रे असतील तेही इथे दिलेले आहेत. यामध्ये तुमचे जे कास्टमध्ये असतील तर तुमच्यासाठी कास्ट ही लागणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्या, पूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्या मित्रांनो आणि अर्ज भरा. आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.